मी राहुल चौगले, जिल्हाध्यक्ष, यशवंत क्रांती संघटना, सांगली जिल्हा. आज परत एकदा बेडग ग्रामपंचायतचा भोंगळ आणि भ्रष्टाचारी कारभार चव्हाट्यावर आला. काल आम्ही एका व्यक्तीच्या अंत्यसंस्कारासाठी बेडग मशानभूमी इथं गेला असताना तिथे पूर्ण त्या व्यक्तीचा अंत्यविधीचा कार्यक्रम आम्ही मोबाईलचा टॉर्च लावून अंधारात केला. बेडगचे सरपंचांचं म्हणणं असं आहे की आम्ही गावात एकशे वीस कोटीची कामं केली. जर आपण एकशे वीस कोटीची कामं केली असं म्हणता तर बेडगची मशानभूमी अंधारात का आहे याचा आम्हाला उत्तर द्यावं आपण. माझी बेडग ग्रामपंचायतला व प्रशासनाला मनापासून विनंती आहे, लवकरात लवकर आपण मशानभूमीत लाईटची सोय करावी, अन्यथा इथून पुढच्या काळात रात्रीच्या वेळी होणारा अंत्यविधीचा कार्यक्रम हा बेडग ग्रामपंचायतच्या कार्यालयाच्या आवारात केला जाईल. या सर्व भ्रष्टाचाराला बेडग ग्रामपंचायतीत आजपर्यंत मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होत आहे. ह्या भ्रष्टाचाराला सध्याचे ग्रामसेवक खत पाणी घालण्याचे काम करीत आहेत. त्यांच्या कोणत्याही कामावर लक्ष नसल्यामुळे जी एकशे वीस कोटीची कामं केली गेली असे सांगतात त्या पूर्ण कामाची सखोल चौकशी करावी. त्या कामात कोणतीही क्वालिटी तुम्हाला मिळणार नाही. व माझी परत एकदा प्रशासनाला विनंती आहे, ताबडतोब मशानभूमीत लाईटची सोय करण्यात यावी, अन्यथा आम्ही आंदोलन करू. धन्यवाद.